त्या ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरांचा माझा परिचय नव्हता किंवा त्यांची माझी ओळख पाळख नव्हती, ते कुठले आहेत हे पण मला माहिती नाही. परंतु एक सामाजिक बांधिलकी म्हणून किंवा एक पत्रकार म्हणून पुढे होणारा अनर्थ टळावा, या गाडीमध्ये तलवारी वाहतूक केली जाते आणि या तलवारीमुळं एखाद्या निष्पापाचा जीव जाऊ शकतो, एखादं दंगल घडू शकते किंवा कुठेतरी मोठं कांड घडू शकतं. या उद्देशानं तो अनर्थ टळावा म्हणून मी पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांना कॉल करून या घटनेची माहिती दिली.
Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आज Vishwa 24 न्यूजच्या माध्यमातून आपल्या समोर एका महत्त्वपूर्ण विषयावरती चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. काल दिनांक 5 मे 2025 रोजी सकाळी साधारण 11, 11:30च्या दरम्यान मी पुणे सोलापूर हायवेवरती इंदापूर या ठिकाणी माने पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरण्यासाठी गेलो असता त्या ठिकाणी त्या पंपावरील कर्मचाऱ्यांनी मला सांगितलं की ज्या पंपाच्या समोर 3 ॲम्ब्युलन्स थांबलेले आहेत त्या ॲम्ब्युलन्समध्ये तलवारी आहेत आणि ते तिघजण तलवार काढून दाखवत आहेत, असं त्या पंपावरच्या कर्मचाऱ्यांनी मला सांगितलं. आणि मी एक तात्काळ पत्रकार म्हणून व्हिडिओ शूट करण्याच्यासाठी गाडीचं स्टँड लावून खिशातला मोबाईल काढून लॉक काढेपर्यंत या ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरांनी ज्या हातातल्या तलवारी होत्या त्या गाडीत टाकल्या आणि एकूण 3 ॲम्ब्युलन्स पैकी 2 ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणाहून घटनास्थळावरून फरार झाल्या. ज्यावेळेस CCTV petrol पंपावरचे कर्मचारी मला सांगतायत की या ठिकाणी 3 ॲम्ब्युलन्स आहेत आणि दोन्ही ॲम्ब्युलन्समध्ये तलवार आहेत, तर एकंदरीतच त्या ॲम्ब्युलन्समध्ये जर काही नसतं तर त्या ॲम्ब्युलन्स थांबायला पाहिजे होत्या किंवा फरार होण्याचं कारण काय होतं? साहजिक त्या ॲम्ब्युलन्स फरार झाल्या, 2 ॲम्ब्युलन्स तिथून घटनास्थळावरून निघून गेल्या. त्या घटनास्थळी जी तिसरी ॲम्ब्युलन्स होती त्या ॲम्ब्युलन्सचा जो ड्रायव्हर आहे तो ड्रायव्हर माझ्याशी हुज्जत घालत, भांडण करत, शिव्यागाळी करत माझ्यासोबत थांबला. अक्षरशः त्या ड्रायव्हरने माझ्यासोबत इतका धिंगाणा केला, इतका धिंगाणा केला की पार माझी आई बहीण काढली, माझ्या लहान मुलांना लात घातली, माझी मिसेस तिथे होती, माझ्या मिसेसला देखील ढकलून दिलं, शिव्या दिल्या, अश्लील भाषेत शिव्या दिल्या.
एवढं सगळं होत असताना मी माझं कर्तव्य म्हणून इंदापूर पोलीस स्टेशनचे गोपनीय शाखेचे साळवे साहेब यांना पहिला कॉल केला आणि सांगितलं की साहेब, घटनास्थळी माने पेट्रोल पंपासमोर 3 ॲम्ब्युलन्स उभ्या होत्या आणि त्या तिन्ही ॲम्ब्युलन्सपैकी 2 ॲम्ब्युलन्समध्ये कर्मचारी सांगतात की तलवारी आहेत आणि मी स्वतः पाहिलं होतं की या ड्रायव्हरांनी त्या तलवारी हातामध्ये घेऊन व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न त्यांचा चालू होता. परंतु मी माझ्या खिशातला मोबाईल काढला आणि शूट करण्याचा प्रयत्न करतो तोपर्यंत यांनी तलवारी गाडीत टाकून गाडी फरार केली. तिन्ही ड्रायव्हर फुल्ल नशेमध्ये होते. घटनास्थळी त्या ठिकाणी बघू शकता आपण, दारूच्या बाटल्या, बियरच्या बाटल्या पडलेल्या होत्या. मी कालही व्हिडिओ दाखवलाय आणि आजही व्हिडिओ दाखवत होतो. तिन्ही ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर हे पिलेले होते, नशेमध्ये होते आणि गाडीतील तलवारी त्यांनी काढून ते रील बनवत होते. जर यांच्या गाडीमध्ये काही नव्हतंच, ह्या खरंच ॲम्ब्युलन्स होत्या, या जर रुग्णवाहिका रुग्णसेवेसाठी रुग्णवाहिका असतील, रुग्णांची सेवा करण्यासाठी रुग्णवाहिका असतील, तर साहजिकच त्या ॲम्ब्युलन्सनी जागेवर थांबायला पाहिजे होतं. आणि मी पोलीस स्टेशनला फोन केला, पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी घटनास्थळी येईपर्यंत त्या ॲम्ब्युलन्स तिथून हलायलाच नाही पाहिजे होत्या. 2 ॲम्ब्युलन्स त्या घटनास्थळावरून फरार झाल्या. मी दुसरा कॉल इंदापूर पोलीस स्टेशनचे ठाणे बीट अंमलदार यांना फोन केला, त्यांचंही रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. त्याच्यानंतर इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांना देखील या घटनेची मी माहिती दिली. त्या ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरांचा माझा परिचय नव्हता किंवा त्यांची माझी ओळख पाळख नव्हती, ते कुठले आहेत हे पण मला माहिती नाही. परंतु एक सामाजिक बांधिलकी म्हणून किंवा एक पत्रकार म्हणून पुढे होणारा अनर्थ टळावा, या गाडीमध्ये तलवारी वाहतूक केली जाते आणि या तलवारीमुळं एखाद्या निष्पापाचा जीव जाऊ शकतो, एखादं दंगल घडू शकते किंवा कुठेतरी मोठं कांड घडू शकतं, या उद्देशानं तो अनर्थ टळावा म्हणून मी पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांना कॉल करून या घटनेची माहिती दिली. साहजिकच घटना साधारण अर्धा पाऊण तास माझी त्या ड्रायव्हरांसोबत चर्चा चालली होती, झटापट चालली होती. सगळं रेकॉर्डिंग ठाणे बीट अंमलदारांनी देखील कॉलवरती ऐकलेलं आहे. माझा कॉल चालूच होता.
हे सगळं होत असताना त्या ठिकाणी इंदापूर पोलीस स्टेशनचे दोन कर्मचारी आले. त्यांनी पाहिलं, पोलीस स्टेशनचे कर्मचारी तिथं आल्याच्या नंतर त्यांनी पाहिलं, अक्षरशः पंपावरती कमीत कमी 40 ते 50 माणसं जमलेली असतील साधारण. एवढा सगळा धिंगाणा चालू होता. जी दुसरी ॲम्ब्युलन्स, दोन ॲम्ब्युलन्स फरार झाल्या होत्या, त्यातील एक ॲम्ब्युलन्स अर्ध्या तासाच्या नंतर त्या गाडीतील तलवारी असतील किंवा आणखीन काय असेल मी सांगू शकत नाही, कारण मी जे पाहिलं होतं फक्त तलवारी पाहिल्या होत्या, पण त्याच्यामध्ये आणखीनही काही असू शकतं, ड्रग्स असू शकतो, गांजा असू शकतो किंवा अजून काय असू शकतो, म्हणजे समाज विघातक असं काहीतरी असू शकतं, म्हणून ते फरार झाले. परंतु अर्ध्या पाऊण तासाच्या नंतर ती ॲम्ब्युलन्स एवढी फास्ट आली, एवढी फास्ट आली की त्या ॲम्ब्युलन्समुळं माझा आणि माझ्या मुलाचा त्या ठिकाणी जीव जाऊ शकला असता. कारण मी जर समजा त्या दुसऱ्या ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरच्या पाठीमागे थांबलो नसतो तर या ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरने मला जागेवरती उडवून माझा अपघात करून मला जीव मारला असता आणि त्यांचं कार्य साध्य करून ते निघून गेले असते. एवढं सगळं होत असताना मी पोलीस प्रशासनाला फोन करतोय, साहेब घटना गंभीर आहे, थोडं लक्ष द्या, या ठिकाणी असं असं घडतंय. अवघ्या तास दीड तासाच्या वेळेनंतर पोलीस घटनास्थळी आले. घटनास्थळी आल्याच्या नंतर त्या दोन ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरांनी पोलिसांसोबत ही हुज्जत घातली. जर समजा ते ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर पोलिसांना ऐकत नाहीत तर माझ्यासारख्या पत्रकारांना काय ऐकतील? जर ते ड्रायव्हर ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर आहेत, ते रुग्णसेवा करतायत, त्यांच्या जीवावरती आपण पेशंटला घेऊन दुसऱ्या दवाखान्यात किंवा दुसऱ्या स्थळी जातोय आणि हे जर पित असतील तर रुग्ण व्यवस्थित दवाखान्यात पोहोचेल का? हे जर ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर होते तर यांच्याकडे काही नसतंच. ह्यांनी हे जर समजा चुकीचा काही धंदा करत नसतील तर यांना थांबायला काहीच हरकत नव्हती. मला उडवण्याचा प्रयत्न का केला? शेवटी पोलीस प्रशासनाचे दोन अधिकारी या ठिकाणी आले. त्यांनी त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांना देखील त्यांनी हुज्जत घातली, पोलिसांसोबत देखील दंगामस्ती केली. पोलिसांना देखील अक्षरशः ते दोघ जण ॲम्ब्युलन्सवाले ऐकत नव्हते.
मग शेवटी मॉब होता, पोलिसांनी गाडीत घातला, बसवला त्याला, पोलीस स्टेशनला आणला. पोलीस स्टेशनला आणल्याच्या नंतर दाखल काय केलं तर फक्त 185, काय 185 आणि 85 सार्वजनिक ठिकाणी दंगा भांडणं करणे आणि दारू पिऊन वाहन चालवणे. जर समजा इंदापूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी त्या ठिकाणी आले होते, त्यांनी पाहिलंय, पेट्रोल पंपावरचे कर्मचारी सांगतायत त्या गाड्यामध्ये तलवारी आहेत. मी सांगतोय, मी स्वतः पाहिलं होतं साहेब, त्या गाडीमध्ये तलवारी आहेत. मग मी एवढं सगळं सांगत असताना ठीक आहे, माझ्यावरती विश्वास नका ठेवू तुम्ही, पंपावरचे पेट्रोल पंपावरचे CCTV footage काढा. जर समजा मी खोटं सांगतोय, परंतु जी तिसरी ॲम्ब्युलन्स जी फरार झाली, पोलीस प्रशासनानं जर मनावर घेतलं असतं तर साधारण बिगवनच्या पुढे देखील ती गाडी गेली नसती. बिगवनच्या पुढे देखील ती गाडी जाऊ शकली नसती. कारण का भिगवण पोलीस स्टेशनला यांनी कोण कॉल करून कळवलं असतं की अशा अशा ॲम्ब्युलन्स येते, त्या ॲम्ब्युलन्सला तुम्ही रोखा, तर ते रोखू शकले असते किंवा एखाद्या टोल नाक्यावरती रोखलं असतं, रोखता आलं असतं. तसा कसलाही प्रयत्न केला नाही आणि फक्त दाखवलं काय तर 185 आणि 85. अहो आम्ही जीव तोडून आमचा काय स्वार्थ होता? आम्ही ओरडून सांगतोय साहेब त्या गाडीमध्ये तलवारी आहेत, साहेब त्या गाडीमध्ये तलवारी आहेत. पेट्रोल पंपावरचे कर्मचारी सांगतायत साहेब त्या गाडीमध्ये तलवारी आहेत. याच्या पाठीमागचा उद्देश काय होता? का फक्त ह्या तलवारी पार्सल करण्यापुरतं अटक केल्याचं दाखवायचं? हे सगळं होत असताना मी काल भवानीनगर या ठिकाणी अजितदादा पवार यांची सभा होती आणि अजितदादा पवार यांना निवेदन देण्यासाठी, या घटनेचं निवेदन देण्यासाठी भवानीनगरला गेलो. भवानीनगर या ठिकाणी अजितदादांची सभा चालू होती. अजितदादांचे पीए यांच्याकडे ते निवेदन दाखवलं. अजितदादाचे पीए जे होते त्यांनी डीवायएसपीच्या अंतर्गतला विषय आहे म्हणून डीवायएसपीना डिमांड करून डीवायएसपीना हे निवेदन देण्यासाठी सांगितलं. आम्ही खुद्द डीवायएसपी सुदर्शनजी राठोड साहेब यांना पत्रकार संघाचे काही कार्यकर्ते आणि मी स्वतः तिथं निवेदन दिलं आणि त्यांना घटनेचं गांभीर्य सांगितलं. घटनेचं गांभीर्य ओळखून सुदर्शन राठोड साहेबांनी तात्काळ कॉलही केला आणि तिसरी जी ॲम्ब्युलन्स आहे त्या ॲम्ब्युलन्सला ताब्यात घेण्याचे कॉलवरनं सांगितलं गेलं. जर समजा DYSP Sudarshan Rathod साहेब कॉल करून सांगतायत की तिसरी ॲम्ब्युलन्स जी फरार झालेली आहे त्या ॲम्ब्युलन्सला ताब्यात घ्या, तिचा शोध घ्या, तिचा तपास करा. तसं मात्र कुठेही नाही. त्या तिसऱ्या ॲम्ब्युलन्सचा कुठे उल्लेख पण नाही. फक्त दोन ॲम्ब्युलन्स होत्या, दोन ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर दारू पिले आणि धिंगाणा केला, 185 आणि 85 दाखल केलं आणि त्यांना सोडून दिलं, असंच म्हणावं लागेल. फक्त मला एवढंच सांगायचंय पोलीस प्रशासनाला की तुम्ही कालच्या घटनास्थळीचे फुटेज ते पूर्ण तपासा, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. त्यानंतर ते तिसरी जी ॲम्ब्युलन्स आहे ना ती प्रत्येक टोल नाक्यावरनं गेलेली आहे, त्याचा तपास करा, मग खरं लक्षात येईल की बाबा खरंच ते तिसरी ॲम्ब्युलन्स होती का, का दोनच जागेवरती ॲम्ब्युलन्स होत्या. तुम्ही जरी तुमच्या FIR मध्ये दोन ॲम्ब्युलन्सचा उल्लेख केला असेल तरी मी ओरडून सांगतोय की साहेब घटनास्थळी 3 ॲम्ब्युलन्स होत्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.